शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्प तयार होत असून आता महाराष्ट्रावर देखील पावसाची शक्यता वाढते आहे बंगालच्या उपसागराच्या किनारपेट्टी भागात मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ लागलं आहे डब्ल्यू डीनचा प्रभाव मात्र आता बऱ्यापैकी कमी झाला आहे आपण गेल्या आठ दिवसापासून जो अंदाज दिला आहे त्या अंदाजाप्रमाणे पावसाला सुरुवात झालेली आहे विदर्भातून खास करून गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली भंडारा भागामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाची परिस्थिती काल निर्माण झाली होती रात्री देखील या ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहिलेली आहे आपण बघतो विदर्भात कशा पद्धतीने काल पावसाळी वातावरण तयार झालं होतं गोंदिया भंडारा नागपूरच्या काही भागात आणि चंद्रपूर गडचिरोली यवतमाळच्या पूर्व भागात हे पावसाळी वातावरण तयार झालं होतं सध्या जे संभाव्य पावसाळी वातावरण आहे ते काही ठिकाणी जोरदार होण्याची शक्यता आहे कारण हवामानात मोठे बदल होत आहेत विदर्भाच्या म्हणजे खास करून चंद्रपूर आणि गडचिरोली भागात सध्या पावसाचा जोर आहे आणि या ठिकाणी आजही पावसाची शक्यता आहे म्हणजे पूर्व विदर्भात आजही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो म्हणजे आठ आणि नऊ तारखेला देखील पूर्व विदर्भातच पावसाची शक्यता आहे दहा तारखेला मात्र महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात अकरा तारखेला खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल यामध्ये मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र इथे या पावसाची सुरुवात होईल दरम्यान सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरही वातावरण बदलेल बारा तारखेला देखील विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे एस मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठी पावसाळी परिस्थिती मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रशी दाखवली आहे साधारण तेरा तारखेचं वातावरण आहे आत्तापर्यंत एस मॉडेलने तरी चौदा तारखेला फारसं पावसाळी तर दाखवलं नव्हतं मात्र चौदा तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि या पावसाळी वातावरणात काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य वानी पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही याचा प्रभाव मराठवाडा पूर्व विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र राहणार आहे महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता या मॉडेलने पहिल्यांदा पंधरा तारखेला दाखवली आहे आणि ती ही मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत ही शक्यता वाढते आहे सोळा तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे चौदा तारखेला हे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात स्कामेटचा पावसाळी अंदाज आहे आपण बघतो पंधरा तारखेपासून पुढे अंदमान इकॉर्बिटांवर सातत्याने पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे आणि वेळेत मान्सून येण्यासाठी हे अतिशय अनुकूल वातावरण आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार पहिली वादळी परिस्थिती अंदमान निकॉर्बेटांवर एकवीस तारखेला सुरू होणार आहे आणि त्यामुळे या वातावरणानुसार वेळेत मान्सून जाहीर करणं हवामान खात्याला सोपं होणार आहे वीस बावीसपासून खूप मोठं पावसाळी वातावरण आपण अंदमानात बघतो मी यापूर्वी सांगितले महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू आय एफ एसचा जास्त अंदाज जुळतो या मॉडेलने देखील आज विदर्भात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे नऊ तारखेला पूर्व विदर्भाकडून पावसाचा प्रभाव वाढेल महाराष्ट्रात इतरत्रही पावसाळी प्रभाव निर्माण होऊ शकतो आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर किंवा पर्जने छायेच्या प्रदेशात पहिलं पावसाळी वातावरण अकरा तारखेला सुरू होईल महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण या विभागात बारा तारखेला पावसाची शक्यता आहे तेरा तारखेला या मॉडेलने देखील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण जोरदार स्वरूपात दाखवलं आहे हो चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण कायम राहणार आहे पंधरा तारखेपासून तसं दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस राहील इतरत्र पाऊस कमी होईल सोळा सतरा तारखेला देखील पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर सातत्याने पावसाळ्यातवरून राहतं आहे याचा अर्थ मान्सूनला पोषक वातावरण तयार झालं आहे आपण पंधरा तारखेपासून पुढे जे मान्सूनपूरक वातावरण आहे त्यासंदर्भातला एकत्रित अंदाज बघणार आहोत ई सी एम डब्ल्यूच्या ए आय एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो मान्सूनसाठी अतिशय चांगलं वातावरण भारताच्या दक्षिणेकडून तयार होणार आहे यावर्षी केरळ तामिळनाडू कर्नाटक आंध्र प्रदेश या भागात मोठं पाऊस वातावरण सुरुवातीलाच तयार होतं आहे आपण सतरा तारखेला बघतो हे वातावरणात वाढ होत जाणार आहे वीस तारखेला बघतो यामध्ये अधिक वाढ होईल बावीस तारखेला पहिलं वादळी क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होण्याचा अंदाज आहे एकवीस बावीस तारखेला अंदमानात मान्सून येण्यासाठी अनुकूल वातावरण जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे सध्या आपण बदलता हवामान बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेला एक हजार आठ तर अरबी समुद्रात एक हजार दहा आणि बंगालच्या उपसागरात एक हजार अकरा हेक्टा पास्कलचा हवेचा दाब आहे त्यामुळे वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी सध्या अनुकूल वातावरण नाही ज्या भागात हवेचा दाब कमी होईल त्या भागात बाष्पियुक्त वारी खेचली जाणार आहेत धनबादच्या आजूबाजूने एक हजार दोन हेक्टा पास्कलचा हवेचा दाब असला तरी देखील म्यानमारवर एक हजार एक हेक्टा पाचकलचा हवेचा दाब आहे आणि त्यामुळे बंगालच्या पसागरातील वारे म्यानमारच्या किनारपट्टीला धडकू लागले आहेत आज दुपारी तापमानात एक दोन अंशाने घट होण्याची शक्यता असून कमाल तापमान जळगावला एक्केचाळीस तर किमान तापमान मुंबईला एकोणतीस अंश सेल्शियस राहणार आहे येत्या दहा दिवसामध्ये महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा दक्षिणी भाग पूर्व विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाळ्यात वातावरणाची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी थोडं पावसाळं वातावरण कमी राहण्याची शक्यता सध्या आहे हा अंदाज आपण थोडा या मॉडेलच्या आधारे धावत्या स्वरूपात घेऊ यामध्ये ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण असं एकत्र दाखवलं जातं आहे नऊ तारखेला आपण बघतो मराठवाडा विदर्भ या दोन्ही ठिकाणी विरळ स्वरूपात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस सुरू होणार आहे मेघगर्जनेसह विजांच्या असं जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आता सुरू होणार आहे मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात दहा तारखेलाही वादळी पाऊस राहणार आहे विजा पडण्याची शक्यता आहे वा जोरदार वारी राहण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे अकरा तारखेपासून सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर किंवा पर्जन्य चा प्रदेशात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे आपण बघतो ता बारा तारखेला सकाळपासूनच जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज अजून कायम आहे बारा तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने सातारा सांगली कोल्हापूर भागातसुद्धा पावसाळी वातावरणाचा जोरदार प्रभाव सांगण्यात येतो आहे विदर्भासहित महाराष्ट्रात तेरा तारखेलाही जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे यामुळे महाराष्ट्रात तेरा तारखेला पाऊस दाखवला आहे आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असा या पावसात जोर मराठवाड्याच्या दक्षिणी भागात या पाऊस आहे बरेच मॉडेल आता चौदा तारखेलाही पाऊस दाखवू लागले आहेत त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात या पावसात जोर अधिक राहण्याची शक्यता दिसते पंधरा तारखेला केवळ कोल्हापूर सांगली सातारा रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात पाऊस राहील म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सोळालाही पाऊस असू शकतो मध्य महाराष्ट्रापर्यंत अपना आपणाच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज